हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Baton. बॅटनचा मराठीत अर्थ दंडुका, अधिकार दंड, धावण्याच्या रिले स्पर्धकाने आपल्या गटातील पुढच्या स्पर्धकाकडे द्यायचा छोटा दंडुका, वाद्यवृंदाचे संचलन करणाऱ्याचा हातातील छोटी व पातळ छडी होत आहे. बॅटनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They were driven back by a police baton charge. दुसरा वाक्य आहे, The president handed over the baton to his successor. तिसरा वाक्य आहे, Each runner passes the baton to the next runner. चौथा वाक्य आहे, We can't dance to his baton.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.